आमचे एवढाले शेत गेले आज येऊन आम्हाला कोणी म्हणताय की फक्त तुमचा साडेआठ नुकसान एका एकरात कमीत कमी पन्नास हजार रुपये खर्च झाला त्या शेतकऱ्याचा काय देता तुम्ही कोणी आधारे देता कोण्या निकषाव द्याले आणि चला पाणी बघा डोसक्या इतकं पाणी वावर आमच्या चार हजाराला खात दोन हजाराला कस करायचं अरे कोणी बोला लेकर बाळा कशाला शिकवायचे आम्ही हा लेकर बाळायचं उद्या शिक्षण आहे आमच्या घरात दाना नाही जनावर आमच्या उपाशी येतात पाणी वावर मावना झालं पुढे निघाल्या हा झालं हा, हा? कोण येणार को सांगा की कटून बघायच आम्ही रोजच्या <णिया> रोज खर्च कुठून सारायचा घराच्या बाहेर निघाले तर हजार रुपये रोज लागालाय एका माणसाला खर्च रोज हजार रुपये कुठून आणायचा चोऱ्या करायचं कोणाच्या खरं इमानदार फक्त आम्हीच चैतन कुठून भरायचं तुमचा खर्च कुठून लाईन बिल भरायचं कुठून खर्च सारायचा एका एका लेकराला खर्च थोडा येत नाही कोणा याचा जबाबदार नुसतं शासन माय बाप न्याय द्या थोडा तरी न्याय द्या निस्ते आमचे फोटो घेऊन आण आम्हाला हे करून करू नका आमचा तुम्ही रस्त्यात चेळ बांधलाय तुम्ही दुकान बांधल का आता आम्ही करतोच ना जगित होत ना साहेब शेतकऱ्याचा याच्यात सांगतो तुम्हाला या या आमचे राहणं गेली बंधाऱ्यात राहणं तुमचं गेलं नाही म्हणून लिहून दिलं आणि बघा पाणी तिथं किती आहे ते माणसाला उतर लागत नाही आणि हे म्हणतात की तुमचं काहीच गेलं नाही आणि आमचे राहणं आम्हाला माहित नाही आमच्या पोट खराब्या तीन तीन पाच पाच एकर पोट खराब्या पोट खराब्या काय म्हणता तुम्ही फोट खराबी फोट खराबी तुम्ही म्हणता याच्या शासन आम्हाला देता नाही बरोबर आहे की नाही तुम्हाला काय तुम्हाला घेतो तुम्ही शेतकऱ्याची બસ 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 બસ